रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने घेण्यात आलेल्या पाचवी आणि आठवीच्या जिल्ह्यातील एकतीस हजार एकशे तीन विद्यार्थ्यांनी रविवारी शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तर पाचशे एकोणचाळीस विद्यार्थ्यांनी परीक्षेकडे पाठ फिरवली. महानगरपालिका क्षेत्रात सर्वाधिक विद्यार्थ्यांनी परीक्षेला दांडी मारली आहे. आटपाडी तालुक्यात पाचवीचे आणि तासगावमध्ये आठवीच्या विद्यार्थ्यांची सर्वाधिक उपस्थिती राहिली. परीक्षा परिषदेच्या वतीने घेण्यात आलेली शिष्यवृत्ती परीक्षा जिल्ह्यात उत्साहात आणि सुरळीतपणे पार पडली आहे. पाचवीसाठी महानगरपालिका क्षेत्रासह जिल्ह्यात एकशे तीस केंद्रांवर एकोणीस हजार एकशे साठ विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था केली होती. दीडशे गुणांचा पहिला पेपर भाषा आणि गणितचा सकाळी अकरा ते साडेबारा या वेळेत, तर दुसरा पेपर तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणी एकशे पन्नास गुणांचा दुपारी दोन ते साडेतीन या वेळेत झालाय. आठवीसाठी महापालिका क्षेत्रासह जिल्ह्यात ब्याऐंशी केंद्रावर बारा हजार चारशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांची सोय करण्यात आली होती. आठवीचाही पहिला भाषा आणि गणितचा आणि दुपारी तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणी एकशे पन्नास गुणांचा दुपारी दोन ते साडेतीन या वेळेत पेपर झाला. महानगरपालिका क्षेत्रात दांडी मारण्याचं प्रमाण सर्वाधिक राहिले. पाचवीसाठी एकोणीस हजार एकशे साठ विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी तीनशे चार विद्यार्थ्यांनी दांडी मारली. अठरा हजार आठशे छप्पन्न म्हणजेच अठ्ठावन्न पूर्णांक एक्केचाळीस टक्के विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आहे. आठवीसाठी बारा हजार चारशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोनशे पस्तीस विद्यार्थी गैरहजर होते. बारा हजार दोनशे सत्तेचाळीस म्हणजेच अठ्ठ्याण्णव पूर्णांक दहा टक्के इतकी होती. राज्यातील बाजार समितींच्या प्रस्तावित सुधारित कायद्याविरोधात sangli, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी जिल्ह्यातील बाजार समित्यांचे पदाधिकारी एकत्रित आलेत. या सुधारित कायद्यास कडाडून विरोध करीत प्रसंगी आंदोलन आणि प्रसंगी न्यायालयात जाण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. कृषी उत्पन्न बाजार समितीत सभापती सुजय शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पश्चिम maharashtraतील बाजार समितींच्या सभापतींची बैठक झाली आहे. सभापती शिंदे म्हणाले, maharashtraत कृषी उत्पन्न पणन विकास व विधिनियमन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये नवीन सुधारणा प्रस्तावित केल्या आहेत. शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये या मुख्य हेतूने बाजार समिती स्थापन झाली. मात्र या नवीन कायद्यामुळे हा हेतू निष्फळ होण्याची शक्यता आहे. बाजार समितीचे व्यवस्थापन मंडळ हे लोकशाही मार्गाने निवडून आलेले असणे आवश्यक आहे. कोल्हापूर बाजार समितीचे सदस्य ॲडव्होकेट प्रकाश देसाई म्हणाले, प्रत्येक बाजार समितीच्या अडीअडचणी, मुद्दे वेगवेगळे आहेत. नवीन सुधारणांमध्ये सभापती, उपसभापती, संचालक मंडळ, शेतकरी प्रतिनिधींकडून लोकशाही मार्गाने निवडून येणं आवश्यक आहे. विविध बाजार समितींच्या प्रतिनिधींनी चर्चेत भाग घेऊन या कायद्याला कडाडून विरोध केला.
सांगलीतील डॉक्टरांना एका भामट्याने तुम्ही चायना येथे बेकायदेशीर कुरिअर पाठवल्याचं सांगत सीआयडी अधिकारी असल्याचं भासवून लाखो रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक तीन फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी या कालावधीत घडली. या तोतया सीआयडी अधिकाऱ्याने बँक खात्यातील तब्बल एकोणीस लाख सात हजार रुपयांची रक्कम काढून फसवणूक केली आहे. या प्रकरणी डॉक्टर निकेत कांतीलाल शहा यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. डॉक्टर निकेत शहा यांचे शंभर फुटी रोडवरील डीमार्ट शेजारी हॉस्पिटल आहे. याच ठिकाणी ते कुटुंबियांसोबत राहतात. तीन फेब्रुवारी रोजी त्यांच्या मोबाईलवर अज्ञात व्यक्तीने फोन केला. मी डी एच एल कंपनीतून बोलत आहे. तुम्ही चायना येथे कुरिअर पाठवले, त्यामध्ये बनावट वीस पासपोर्ट, व्हिसा, चायनीज करन्सी आणि लॅपटॉप या वस्तू असून त्या सर्व बेकायदेशीर आहेत असं सांगितलं. त्याचबरोबर शहा यांच्या मोबाईलमध्ये स्काईप ॲप डाउनलोड करण्यास सांगितले. त्यांची अंधेरी पोलीस ठाणे आणि सीआयडीच्या नावाखाली त्यांच्या विविध बँक खात्यातील रक्कम काढून घेतली. त्याचबरोबर सर्व माहिती अर्ध्या तासात व्हेरीफाय करून तुमच्या बँक अकाउंटवरील सर्व रक्कम परत करू अशा आशयाचं पत्र पाठवलं. यावेळी अज्ञात भामट्याने डॉक्टर शहा यांच्या बँक खात्यातून एकूण एकोणीस लाख सात हजार रुपये काढून घेतले. त्यावेळी आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच डॉक्टर निकेत शहा यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. कासेगाव येथील बैलगाडी शर्यतीच्या दुसऱ्या पर्वाच्या प्रथम क्रमांकाच्या वन बी एच के फ्लॅटचा मानकरी पैलवान सचिन चव्हाण वाई यांचा रायफल्या एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि उमेश हरफळे, अमित शेठ पाडळी अधिक पैलवान कळंबी यांचा शंभू ही जोडी ठरली आहे. माजी मंत्री जयंत पाटील यांनी स्वतः दोन अडीच तास बैलगाड्यांच्या शर्यतीचा थरार पाहत विजेत्या संघांना बक्षीस वितरण केलंय. संपूर्ण राज्यातील लाखो बैलगाडी शर्यती शौकीनांनी हा बैलगाडी शर्यतीचा थरार याची डोळा याची देही पाहिलाय. देशाच्या राज्याच्या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासात बैलगाडी शर्यत सुवर्णाक्षरांनी लिहिली जाईल असे गौरवोद्गार जयंत पाटील यांनी काढले. दुसऱ्या क्रमांकाचे सहा लाख सहा हजार दोनशे पासष्टचं बक्षीस अमोल पैलवान वाटेगावकर यांचा सर्जा आणि किरण राऊत बदलापूर, निखिल काळे एरवळेकर यांचा हरण्या यांनी, तर तिसऱ्या क्रमांकाचं तीन लाख सहा हजार दोनशे पासष्टचं बक्षीस पिंटू मोडक वडकी आणि अजय शेठ पाटील दरंगा यांचा कॉकटेल, जगदीश बापू शिंदे उरळी देवाची यांचा पिस्टल यांनी, तर चौथ्या क्रमांकाचं दोन लाख सहा हजार दोनशे पासष्टचं बक्षीस अक्षय मोरे सातारा, राजू पाटील वाटेगाव यांचा बलमा व मोहित धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत यांचा बकासूर यांनी, पाचव्या क्रमांकाचं एक लाख सहा हजार दोनशे पासष्टचं बक्षीस नितीन आबा शेवाळे हडपसर यांचा बावऱ्या आणि ऋषभ गावडे नाशिक यांचा गुरु यांनी जिंकले. सदरच्या बैलगाडी शर्यती पाहण्यासाठी पश्चिम maharashtra तील बैलगाडा शौकीनांनी मोठी गर्दी केली.
श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान आयोजित दक्षिण दिग्विजय मोहीम भाग्यलक्ष्मी माता मंदिर ते किल्ले गोवळकोंडा उत्साहाने पार पडली आहे. या मोहिमेसाठी विशेष अतिथी म्हणून सरनोबत सरसेनापती येसाजी कंक यांचे वंशज सिद्धार्थ कंक आणि कंक परिवार, प्रदीप पाटील, भाग्यनगर गणेशोत्सव समितीचे जनरल सेक्रेटरी डॉक्टर भगवंत राव आणि ज्या तलवारीने येसाजी कंक यांनी तीनशे पन्नास वर्षापूर्वी गोवळकोंडा येथे हत्ती मारून इतिहास घडवला तीच तलवार आज परत याच ठिकाणी कंक परिवारासोबत होती. त्याचबरोबर भाजपाचे वरिष्ठ नेते सतीश अग्रवाल उपस्थित होते. इमलीबन पार्क येथील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रमुख अतिथी हस्ते पुष्पहार अर्पण करून तदनंतर भाग्यलक्ष्मी माता मंदिर चारमिनार येथे देवीचं दर्शन आणि आरती करून मोहिमेला सुरुवात करण्यात आली. सदर मोहीम ही भूदेवी माता मंदिर, बेगम बाजार छत्री, चुडी बाजार, जुमेरात बाजार, पुराणा पूल, जियागुंडा, रंगनाथ स्वामी मंदिर, कमेला, केसरिया हनुमान मंदिर, जैन मंदिर, दरबार मेसमा मंदिर, रामसिंगापुरा, लंगर हाऊस, छोटा बाजार मार्गे किल्ले गोवळकोंडा येथील एल्मा देवीचं दर्शन घेऊन छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि सरनोबत सरसेनापती येसाजी कंक यांना अभिवादन करून मोहिमेची सांगता करण्यात आली. भाजपासोबत युती केल्यावर सामाजिक क्षेत्रात यश मिळवता आले, मात्र राजकीय क्षेत्रात न्याय मिळवण्यात कमी पडलो. यापुढे कार्यकर्त्यांना सत्तेत न्याय मिळवून दिला जाईल असं मत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे पश्चिम maharashtra अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी व्यक्त केलंय. sangli jilha कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी miraj मध्ये आयोजित केलेल्या Republican Party of India Athawale गट पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात वाघमारे बोलत होते. सूर्यकांत वाघमारे पुढे म्हणाले, ज्यांना धर्मनिरपेक्ष समजलं त्या काँग्रेस पक्षाने नेहमी आंबेडकरी जनतेला दुर्लक्षित ठेवलं आणि ज्यांना आम्ही जातीयवादी म्हणत आलो त्याच भाजपाने मात्र आंबेडकरी जनतेला न्याय मिळवून दिलाय. कार्यकर्त्यांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. कार्यकर्त्यांनी गाव पातळीवर आरपीआयचे केडर तयार केले पाहिजे. पश्चिम maharashtra कार्याध्यक्ष अशोक गायकवाड म्हणाले, केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे जो निर्णय घेतात तो आरपीआयच्या सर्व कार्यकर्त्यांना बंधनकारक असतो. आगामी निवडणुकांसाठी आरपीआय पूर्णपणे सज्ज असून निवडणुकांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना योग्य प्रमाणात उमेदवारी मागण्यात येणार आहे. सत्तेतील पदासोबत विविध शासकीय कमिट्यांमध्ये सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांना योग्य प्रकारे न्याय मिळवून दिला जाईल असंही गायकवाड यांनी सांगितलं. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सोमवारी साजरी होणार असून शहरातील छत्रपती शिवाजी पेठ येथे छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्ती असून या मूर्तीभोवती गड किल्ल्यांची प्रतिकृती साकारण्यात आली असून ही प्रतिकृती पाहण्यासाठी बालचमूंसह वृद्ध आणि नागरिक मोठ्या संख्येने येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज मंडळ जयंती उत्सव मंडळाचे प्रमोद चव्हाण, विजयराजे चव्हाण, बाळ सावंत, अभय जमदाडे, संग्राम पवार, सुमित कोडक यांच्यासह अनेक जण परिश्रम घेत आहेत. सोमवारी सकाळी रामदुर्ग किल्ल्यावरून ठीक सकाळी सात वाजता ज्योत आणण्यात येणार असून पारंपरिक वाद्यांसह प्रमुख मार्गातून रॅली काढण्यात येणार आहे. सकाळी नऊ वाजता आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले व दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले व सायंकाळी ठीक पाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचं भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे.
बेडग येथील बेडग पट्टा येथे बैलगाडी शर्यतीचा थरार हजारो शौकीनांनी अनुभवलाय. कोल्हापूरचा हिंदकेसरी हरण्या आणि तांबडा हरण्या या बैलजोडीने शौकीनांच्या डोळ्याचे पारणे फेडत बाजी मारली आहे. बेडगमध्ये बैलगाडी शर्यत घेण्यात आली. चुरशीच्या बैलगाडी शर्यतीत कोल्हापूरचा हिंदकेसरी हरण्या व तांबडा हरण्या या बैलजोडीने एक लाख अकराशे अकरा रुपयांचं पहिलं बक्षीस पटकावले. शर्यतीच्या निमित्ताने हजारो शौकीनांना बैलगाडी शर्यतीचा थरार पाहायला मिळालाय. प्रेमींनी हजेरी लावली होती. स्पर्धेत जनरल गटात प्रथम क्रमांक संदीप पाटील, द्वितीय महेश बोंद्रे हरिपूर, तृतीय बबन नलावडे तासगाव यांनी क्रमांक मिळवला. तर ब गटात प्रथम क्रमांक विजय नागरगोजे बेडग, द्वितीय शरद पाटील बेडग, तृतीय विष्णू पाटील बेडग यांनी क्रमांक मिळवला. चौसा दुस्सामध्ये अण्णाप्पा अंकलखोपे, नारायण पाटील आणि प्रवीण सानप यांच्या बैलगाड्यांनी शर्यत जिंकली. तर नवतर आदतमध्ये संख्या वाढल्याने दोन वेळा शर्यत सोडण्यात आली. यामध्ये पहिल्या फेरीत अनिल पुणेकर, सचिन वाळेकर आणि अमर ओमासे यांची बैलजोडी अनुक्रमे आले. तर दुसऱ्या फेरीमध्ये विनायक भंडारे, शरद पाटील आणि दस्तगीर शेख यांच्या बैलगाडीने अनुक्रमे क्रमांक मिळवला. शर्यतीनंतर सर्व विजेत्यांना बक्षिसे देण्यात आले. यावेळी शौकीनांनी मोठी गर्दी केली. गेल्या दोन वर्षापूर्वी अठरा फेब्रुवारी रोजी मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याबाबत miraj शहर सुधार समितीने उठाव केला होता. मोठं आंदोलन उभा केलं होतं. या मार्गावरील अतिक्रमण, दर्जा दुभाजक अशा अनेक महत्त्वाच्या बाबी लक्षात आणून देण्यात आल्या होत्या. याच दिवशी दोन हजार बावीस साली खासदारांनी दखल घेऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न केला आणि आश्वासनही दिलं होतं. स्वतः खासदारांनी या मार्गाची पाहणी केली होती. बावीस मीटरचा रस्ता, त्यात सात मीटर अतिक्रमण, एक मीटर दुभाजक आणि सात सात मीटर एकूण चौदा मीटर रस्ता असे विभाजन केलं होतं. यावेळी कोणाचीही गय करू नका, अतिक्रमण काढा, अंदाजपत्रकप्रमाणे मार्ग झाला पाहिजेच असा सज्जड दम खासदार यांनी ठेकेदार यांना दिला होता. तर प्राधिकरण व महापालिका यांना सूचना केली होती. हा अकरा किलोमीटरचा रस्ता महात्मा फुले चौक ते तानंग फाटापर्यंत, यासाठी नितीन गडकरी ज्यांनी भरघोस निधी दिलाय, कमी पडला तर आणखीन देऊ असं आश्वासन दोन वर्षापूर्वी दिले असल्याची पोस्ट, फोटो आणि कॅप्शन सहित सोशल मीडियावर फेसबुक पेजवर व्हायरल झाली आहे. अनेक त्रुटी अद्यापही आहेत, कामे अपूर्ण असूनही ठेकेदाराला बहुतांश रक्कम अदा करण्यात आली आहे. यामुळे समितीने क्या हुआ तेरा वादा अशी पोस्ट करून दोन वर्षांपूर्वीचा फोटो आणि व्हिडिओ व्हायरल केलाय.